शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण नागपूर जिल्ह्यातील धुरखेडा या गावामध्ये आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लाईव्हमध्ये माहिती तुमच्यासाठी या व्हिडिओमधून घेऊन आलो आहे. नेमकी माहिती कशी, तर पाटील बायोटेकचे प्रोडक्ट वापरून कशा प्रकारे पपईची साईज बनली, नेमकं शेतकऱ्याला उत्पादनामध्ये कशा प्रकारे वाढ झाली, या व्हिडिओमधून मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
शेतकऱ्यांना तुमचे पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
प्रमोद बाळकृष्णजी कडू, राहणार धुरखेडा बोरगाव, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
तालुका, जिल्हा नागपूर. दादा, आपण जे या पपईचं नियोजन करत आहे सध्याच्या परिस्थितीत, तर आपण ते कशा प्रकारे करत आहे जेणेकरून तुम्हाला जे आता ह्या माल दिसत आहेत किंवा पपईची साईज दिसत आहे, तर हे कशा प्रकारे बनलं, याचं नियोजन कसं केलं आहे?
जोगी साहेब त्यांनी आम्हाला नियोजन कशाबद्दल करायचं त्यांनी सांगितले अशी माहिती, असं असं करा म्हणून. त्याच्या पहिले आम्ही करत होतो पण आमचं नुकसान होत होतं.
बरोबर.
त्यांनी आम्हाला याचे मार्गदर्शन दिलं, त्याच्यामार्फत आम्ही ही संपूर्ण पपईची निगराणी त्याच्या निगराणीमध्ये आहे.
हां, आपण याच्या खताच्या व्यवस्थापनामध्ये काय केलं आहे आणि कोणते प्रोडक्ट वापरलेले आहे?
खतामध्ये आम्ही अमृत किटची ड्रिंचिंग केलेली आहे, दिले हो.
ड्रेंचिंग केली आहे. हां, खतासोबत खत कोणतं टाकलं होतं?
एन पी के टाक दिला आहे त्याला खताचं, एन पी के दिलं हो, आणि दहा सव्वीस सव्वीस कॉम्बिनेशन करून हो खत टाकलं, हो किट दिले हो.
हां, एन पी ए कॉन्सो दहा सव्वीस सव्वीस या दोघांचं ख कॉम्बिनेशन करून खत टाकलेलं आहे. एक अमृत ड्रेंचिंग किट पण केलेली आहे. आणि अजून काय केलं?
नंतर मग काही फवारणीसाठी साईजसाठी फवारणी केली आहे बायोटेक Patil biotech सायजिंग केस
हां, फवारणीसाठी आपण काय काय वापरलं आहे? साईज गेन आणि केसर हे वापरलेलं आहे.
हे वापरलं.
आता साईज गेन आणि केसर वापरल्यामुळे तुम्हाला साईजमध्ये काय फरक दिसून आला शेतकऱ्याला सांगा.
नाही, साईजमध्ये बदल झाला. पहिल्याला साईज होता तो हे असा होता, आडातेडा होता, आता काही साईज येऊन झाला बढिया.
हां, साईज येऊन आला, आकार वाढण्यामध्ये मदत झालेली आहे.
हो, आकार वाढण्यात मदत झाली, वजनामध्ये मदत झाली आहे, आकार वाढण्यात मदत झाली आहे. जो साईज होता पहिल्याला त्याच्यामध्ये परिवर्तन झालं आहे, हे महत्त्वाचं.
हां हां, अच्छा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, साईज वाढवायची असेल ते कोणतंही फळपीक असो, तर साईज गेन आणि केसर याचा तुम्ही उपयोग फवारणीमध्ये किंवा ड्रीपमध्ये सुद्धा करू शकता. दादांना सुद्धा खूप जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याची साईज बनण्यामध्ये बघू शकता, साईज खूप जबरदस्त बनलेली आहे. तर तुम्ही सुद्धा याचा उपयोग हा करू शकता. दादा, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की या प्रोडक्टचा वापर करायला पाहिजे का?
नाही, बाकी शेतकऱ्याला आम्ही सूचना देत आहे की ह्या पाटील बायोटेकचेच प्रोडक्ट वापरायला पाहिजे त्यांनी. आम्ही पहिल्यांदा दुसऱ्या लोकांचं वापरलं पण त्याच्यात आम्ही अपयशी ठरलो.
हे महत्त्वाचं.
पाटील बायोटेकचंच आम्हाला चांगलं मालाचं मोल मोल हे झालं आहे त्याचं.
हां, म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, सुरुवात पहिले भरपूर शेतकरी दुसऱ्या कंपनीचे वापरत असतात, जसं तुम्ही पण वापरले.
हो नाही, आम्ही दुसऱ्या आम्ही दुसऱ्या कंपनीचं वापरलं, त्याच्यामध्ये आमची फसवेगिरी झाली.
हां, हे महत्त्वाचं.
पण ते चंद्रशेखर जोगे आम्हाला मिळाले, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं, त्याच्या त्याच्यामार्फत आमचा ह्या प्लाट आता उभा आहे.
हां, बा तर तुम्ही सुद्धा नागपूर जिल्ह्याच्या जवळपास असाल तर तुम्ही चंद्रशेखर जोगी सर जे पाटील बायोटेकचे पूर्ण नागपूर जिल्हा बघतात, तर त्यांचा नंबर सुद्धा आम्ही खाली देत आहे, तुम्ही त्यांच्यासोबत सुद्धा संपर्क करू शकता. पाटील बायोटेकचे प्रोडक्ट खरंच दमदार आहे, हे आपण या व्हिडिओमधून शेतकऱ्यांना सांगत आहेत आणि ते लाईव्हमध्ये सुद्धा पाहत आहेत,
खरंच दमदार आहे. हो, मी शेतकऱ्यांना सुद्धा सांगतो का पाटील बायोटेकचेच प्रोडक्ट वापरायला पाहिजे त्यांनी.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी थोडीशी ही माहिती होती. या व्हिडिओमधून लाईव्हमध्ये माहिती घेण्याचा आपण प्रयत्न सुद्धा केलेला आहे. शेतकऱ्यांना उत्पादनामध्ये वाढ झाली हे सगळ्यात महत्त्वाचं आहे ना दादा?
हो, वाढ झाली आम्हाला.
तर तुम्हाला जर फळांची साईज वाढवायची असेल तर तुम्ही साईज गेन, केसर, तसेच आपलं शेड्यूल हे तुम्हाला जर पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कोणतंही पीक असो त्याचं नाव लिहून पाठवायचं, तुम्हाला शेड्यूल मिळून जाईल. तसेच पिकामध्ये कोणती अडचण असेल तर फोटो काढून पाठवायचा. चोवीस तासाच्या आत तुमच्या प्रश्नाचं समाधान हे तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की विचारा. दादा धन्यवाद.
धन्यवाद.